नमस्कार मंडळी, आज आपण रशियन भाषेतल्या काही खास शुभेच्छा आणि ओळख करून देणाऱ्या संवादांबद्दल शिकणार आहोत. तुमची भेट होऊन आनंद झाला हे व्यक्त करण्यासाठी रशियनमध्ये राद कियाग रात्स्न परिन्यको म्हणतात. जेव्हा तुम्ही एखाद्या नवीन व्यक्तीला भेटता आणि तुम्हाला खरोखर आनंद होतो तेव्हा राद कियाग रात्स्न परिन्यको म्हणा. रशियन भाषेत काय चालले आहे असे विचारण्यासाठी काक देला हा एक सोपा मार्ग आहे. मित्रांना भेटल्यावर काक देला असे विचारून त्यांची विचारपूस करा. जेव्हा तुम्हाला तुमची ओळख करून द्यायची असते तेव्हा या पोझना कोबलेयो असे म्हणावे लागते. या पोझना कोबलेयोच हायसे हे वाक्य वापरून तुम्ही तुमचे नाव सांगू शकता. कसे आहात या प्रश्नासाठी रशियनमध्ये काक उवास हा शब्दप्रयोग आहे. काक उवास विचारल्यानंतर समोरच्या व्यक्तीच्या प्रतिसादावर लक्ष द्या. निरोप घेताना लवकरच भेटूया अर्थाने दो स्विदानया असे बोलले जाते. संभाषणाच्या शेवटी दो स्विदानया म्हणून सकारात्मक निरोप द्या. तर मंडळी, आज आपण रशियनमधील काही नवीन संवाद शिकलो. आता यांचा सराव करायला विसरू नका.